नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. छत्रपतीसंभाजीनगर हडकोकॉर्नर येथील बटरफ्लाय गार्डन येथे आज दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी बटरफ्लाय गार्डन हडको एन बारा येथे माननीय ज्येष्ठ नागरिक श्रीराम काथार यांचा बहात्तरावा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. वृक्षारोपण व इतर औषधी रोपे लावून ज्येष्ठ नागरिकांनी अभिष्टचिंतन सोहळा साजरा केला. यावेळी श्री गणेश बहुउद्देशीय सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर व पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत व भारतीय मानवाधिकार न्याय सुरक्षा परिषद नवी दिल्ली यांच्या संयोगाने रोपे लावून आनंदाने वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर थोरात साहेब, शासकीय विभाग घाटी निवृत्त अधिकारी हजर होते. प्रमुख पाहुणे केशवराव गोराडे, चेअरमॅन विविध कार्यकारी सोसायटी मसला, प्रमुख पाहुणे संगमेश्वर हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिकांनी पर्यावरण ऱ्हास करू नये, वृक्षतोड थांबवावी, झाडे लावावे, झाडे जगवावी ही मोहीम राबवली. तसेच तरुणांनी गुटखा तंबाखू खाऊन बागेची भिंती खराब करू नये असा सल्ला देण्यात आला. याप्रसंगी अध्यक्षाच्या भाषणातून सर्व ज्येष्ठ नागरिकांचे कामाचे कौतुक करण्यात आले व बगीच्यामधील खूप सुविधा व स्वच्छता बघून त्यांचे खूप समाधान झाले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र भूषण तसेच पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारतचे सल्लागार माननीय अरुण देऊळगावकर तसेच पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारतचे जिल्हा सचिव माननीय कैलास पाटील गाडेकर यांचे तोंड भरून कौतुक केले. गेली सात वर्ष हे निवृत्त अधिकारी कर्मचारी या बागेची लहान लेकराप्रमाणे काळजी घेतात. प्रत्येकाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रोपे लावून काळजी घेतली जाते. सकाळी ज्येष्ठ नागरिक फिरायला गेल्यानंतर बोर चालू करून रोपांना व बगीचांना पाणी देतात. काही किरकोळ बिघड झाल्यास लोक वर्गणीतून बोरची दुरुस्ती करून आपली बाग तसेच सर्वांची बाग, स्वच्छ सुंदर बाग हा मंत्र ज्येष्ठांनी अनुकरण्यात आला. त्यापरीने सर्व ज्येष्ठ मंडळी छत्रपती संभाजीनगरमधील सर्व बगीचा तसेच गार्डनमध्ये नंबर एक मिळवण्याचा मानस आहे. त्यासाठी महानगरपालिकेने सुद्धा त्यांच्या कार्याची दखल घेऊन या बागेसाठी मोठी कमाने, गेट, व्यायामासाठी साहित्य तसेच गट्टू, ज्येष्ठांना बसवण्यासाठी मार्बल इत्यादी कामे मंजूर केली आहे. फुलांची रोपे तसेच बाळ यांचे रोपण राजस्थानचे राज्यपाल आदरणीय हरिभाऊ बागडे नाना तसेच मंत्री अतुलजी सावे साहेब तसेच डॉक्टर भागवतजी कराड केंद्रीय मंत्री यांची सुद्धा बऱ्याच वेळा उपस्थिती लाभली. त्यांनी सर्वांनी वरिष्ठांचे खूप तोंड भरून कौतुक केले. त्यावेळेस माननीय हरिभाऊ बागडे यांना आम्हाला स्फूर्ती म्हणून एक शेर सांगितला.
तरुण झाले बसे आणि म्हातारे झाले ससे असा शेर मारून नानांनी सर्वांना टाळ्याच्या गजरात हसवले. या बागेत सर्व ज्येष्ठ मंडळी बाग स्वच्छ ठेवून राष्ट्रीय थोर पुरुषांच्या जयंती तसेच पुण्यतिथी साजरी मोठ्या आनंदाने साजरी करतात. या प्रसंगी बालाजी बोडके, रामदासजी माळवणकर, कैलास पाटील साळवे, बागाजी पात्रे, शिवाजीराव लटपटे, माणिकराव हिरेकर, उद्योगपती जवळ गांधारी काळे, साळुंखे साहेब इत्यादी हजर होते.
या इकडून या ठिकाणी आपण नुसतं बोलतो तसंच नाही, कृतीमधून दाखवतो. हे जे झाडं लावलेले ऑक्सिजन देणारे, हे कोरोनाच्या पूर्वी आम्ही दोन वर्ष लावलेले, हे भरपूर ऑक्सिजन देतात. तर यामध्ये आता हे म- माणसाचं मन स- म- भरून येण्यासाठी ही बाग लावलेली आहे, याच्यामध्ये आतमध्ये गुलाब लावलेले आणि तो सुद्धा तिकडं जाई जुई अ, पुष्प त्या ठिकाणी लावलेले गार्डनमध्ये. हे देवाला वाहण्याकरता हे फुलं आहे. आणि बाग जी आहे तर आपल्या पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये, तरुण मुलांना याच्यातून संदेश देतो आम्ही, गुटखा खाऊ नये, याच्यावर बसून या ठिकाणी गुटखा तंबाखू खाऊन थुकू नये, यासाठी हे आपण बाग लावलेली आहे. ही बाग एक आ- तीन फूट झाल्याच्या नंतर याच्यावर बसता येणार नाही, ह्या दूरदृष्टिकोन ठेवून या ठिकाणी ही बाग लावलेली. आणि हे गार्डन जे आहे बटरफ्लाय गार्डन सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये नंबर वन आहे. आम्ही महानगरपालिकेचे पाटील सर असतील, अ, व्यवस्थापक गार्डनचे, त्यांचे आयुक्त असतील, त्यांच्या या ठिकाणी काम करणारे त्यांचे अ, कामगार असतील, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आमच्या ज्येष्ठाच्या त्या सर्व विनंतीला ते मान देतात. आम्ही ज्या ज्या मागण्या करतो त्या त्या मागण्या ते पूर्ण करतात. या सर्व बजेटमधून यावेळेस त्यांनी वीस लाख रुपये या गार्डनसाठी मंजूर केलेले. त्यामध्ये ही कमान आपल्याला दिसते, सुंदर कमान, हे कमान झालेली. त्यानंतर हे ग गट्टू बसवलेले त्यांनी या ठिकाणी. त्यानंतर लहान मुलासाठी, म्हाताऱ्या माणसासाठी व्यायामासाठी खेळणी बसवलेली पलीकडं. नंतर हा हॉल आहे, या प्रार्थना स्थळासाठी थोडा हॉल ठेवलेला आहे. अशा प्रकारचं हे गार्डन सध्या स छत्रपती संभाजीनगरमध्ये आमच्या माहितीनुसार पहिल्या क्रमांकाला आहे. याच्यामध्ये आणखीन साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत की ठिबक या सर्व झाडाला उन्हाळ्यामध्ये करावे. या बोर बोरला सुद्धा खूप पाणी आहे. या याच्यामध्ये एक मोटार बसून तिकडे बोरकडे दाखवा, हा जो बो बोर आहे इथं, त्या बोरला खूप पाणी, त्याच्यामध्ये मोटार बसून ठिबक या सर्व झाडाला करावी अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. तो तिथं बो याच्यामध्ये पिंपळापाशी हे आरोग्यासाठी आपण लिंब लावलेली आहे ज्येष्ठ नागरिकाच्या वाढदिवसासाठी.
ज्येष्ठ नुसते सांगतच नाही तर हे ज्येष्ठ ज्येष्ठ कंपनी शेतकरी सुद्धा आहे. हा पिंपळ मोडला होता, असा करंगळीवाणी होता, तर याचा आम्ही ऑपरेशन करून बांधून हा पिंपळ आज ताट मानेने या ठिकाणी उभा आहे. आणि हे सर्व लिंबाचे सुद्धा आरोग्यासाठी या ठिकाणी लावलेले झाड आपण. धन्यवाद. या ठिकाणी आज या बटरफ्लाय गार्डनमध्ये या सुवर्ण दिवशी आपण हा आदरणीय श्रीरामजी काथार सर यांच्या बहात्तराव्या वाढदिवसामध्ये त्यांनी बहात्तराव्या म- वर्षामध्ये पदार्पण केलं. त्या निमित्तानं हे आपण आज चंदनाचं झाड या ठिकाणी लावलेलं आहे, वृक्षारोपण आणि सप्तपर्णी असं हे दुहेरी या ठिकाणी आपण अ, वृक्षारोपण केलेलं आहे. बटरफ्लाय गार्डनमध्ये विशेषतः आम्ही वाढदिवसाला सर्वांच्या वृक्षारोपणच करतो आणि ते सर्व संगोपन केलेले. नुसते झाडे लावा आम्ही म्हणत नाही, तर त्याचं संगोपन या ठिकाणी करतो. सर्व सिनियर सिटीजनतर्फे वाढदिवसाच्या आम्ही प्रत्येकाचे या ठिकाणी झाडं लावलेले आणि ते सुद्धा झाडं या ठिकाणी ऑक्सिजन देणारे लावलेले. फुलाचे झाडं मुद्दाम नाही लावले, कारण फुलाचा मोह सर्वांना होतो. फुलं तीन तीन ठिकाणी कामं येतात. एक देवाच्या ठिकाणी व्हायला कामं येतात, एक स्वागताला कामं येतात आणि एक अ, आपल्याला माहिती आहे की ते तिसरं मी म्हणणार नाही काय झालं येतात, कारण ते फुलाला कोणी जास्त इथं ठेवीत नाही. म्हणून आपण हे चंदनाचं अ, वृक्ष या ठिकाणी लावलेलं आहे रोप. आणि साहेबाचा स्वभावसुद्धा चंदनासारखा आहे. ते एम एस सी बीमध्ये होते. चौतीस वर्षाची सेवा करून गोरगरिबाच्या घरामध्ये अ, जो अंधार होता हा यांनी लाईट देऊन प्रकाश पाडलेला आहे. तर त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदा वृक्षारोपण झालं, नंतर सर्वांचे मनोगत झालं. या ठिकाणी आम्ही आज अध्यक्षसुद्धा समाजसेवेमधलं एक भारदस्त व्यक्तिमत्व आदरणीय डॉक्टर थोरात साहेब, की जे हाडाचे स्पेशलिस्ट आहे, घाटीमध्ये त्यांनी तेहतीस वर्षे सेवा केली आणि आता स्वतःचं प्रायव्हेट मोठा अ, पन्नास खाटाचं त्या ॲडमिशनचं त्या ठिकाणी हॉस्पिटल आहे. तर असे आम्ही सर्व स याच्यामधले या ठिकाणी माणसं बोलावले होते. कारण कसं असतं, याच्यातून आम्ही एक संदेश देऊ इच्छितो, कारण सर्व मंडळी ही साठच्या आणि ऐंशीच्या घरात आहे. आमचे काळेसाहेब ऐंशीचे आहेत, बाकीचे पंच्याहत्तरचे आहेत, आमचे बोडके साहेब त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरचे, मी स्वतः अरुण देऊळगावकर सत्तरमध्ये पदार्पण आहे. म्हणजे असं जवान कोणीच नाही आहे, परंतु सर्व मनाने फार जवान आहे. आमचे कैलास पाटील साळवे असतील पासष्ट वर्षाचे, ते जरी बुट्टे दिसत असली, लहान असली मूर्ती, पण कीर्ती महान आहे. तसेच आमचे माळंकर सर शरीराने जरी काकुळे असले पण अपेक्षा फार मोठं ओझं आहे त्यांच्याकडं.
तसेच आमचे हिरेकर सर जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी राहिलेले आहेत. सर्वांना सांगायचं म्हणजे पर्यावरणाचा आनंद घेण्याचं या ठिकाणी खूप मोठा आनंद आहे आणि या वडासारखं कार्य आमचं चालू असतं. वडाचं कसं असतं की सर्वांना सावली द्यायची आणि पारंबी रवली का एक रोप तयार करायचं. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमाचे छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजक श्री अरुणराव देऊळगावकरजी आणि मी श्रीराम काथार अ, यांनी माझं जे अभिष्टचिंतन केलं, मी बहात्तराव्या वर्षात पदार्पण केल्यामुळे माझ्या वाढदिवसानिमित्त हे सर्वजण इथं हजर राहिले आणि देऊळगावकर साहेबांनी विशेष करून कार्यक्रम अरेंज केला, त्याबद्दल मी त्यांचे विशेष आभार मानतो. त्याचप्रमाणे या का या कार्यक्रमात उपस्थित असलेले श्री काळे सर, श्री अ, अ, माळंकर सर, ग- गाडेकर सर, गोडके सर आणि साळवे साहेब, साळुंके सर, बोर्डे नाना आणि आमचे अ, तहसीलदार श्री लटपटे सर, माणिकराव हिरेकर साहेब, आमचे परममित्र माणिकराव हिरेकर हे आवर्जून उपस्थित राहिले आणि आमचे अ, उद्योजक श्री झवर सर मोठ्या अ, त्यांचं सर्व का कामं सोडून ते उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहोत.
माळणकर सर, गाडेकर सर, वरडे लटपटी लटपटी सर, जीवाचा सखा सखा म्हणा, पर परममित्र म्हणा ना, उद्योजक जवार साहेब
आणि यापुढे असेच आम्ही त- आमच्या ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्थेमधले जे सर्वांचे कार्यक्रम आम्ही म, ज्येष्ठचे का वाढदिवस साजरे करू
हे वृक्षारोपण करूनच करू.
आणि वृक्षारोपण वगैरे आमचं चालू असतं. एवढे बोलून मी the- दोन शब्द संपवतो. धन्यवाद सर्वांनी इथं आल्याबद्दल. अजून एकदा आभार.
प्रतिनिधी मिलिंद मकासरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.